हे कोण असं केलं?
हम्म, करतो आता. नान दिसतया शोभन होत बा.
बाबासाहेबासाहेबांच्या फोटो. लवकर लवकर या रे.
या रे लवकर लवकर लाईव्हला पटापट.
याच्यावर जातो का तू अकोल्याला?
हम्म.
याच्यावर जातो का अकोल्याला?
अकोल्याला काल चालली हो मी.
तेच तर म्हणते, अकोल्याला जायला लागतं.
हम्म.
एक नंबर लाईक केले, thank you.
धन्यवाद धन्यवाद काळी मैना. पाऊस आहे का नाही हो माय? काळी मैना, पाऊस नाही आमच्या इकडे.
Side हाय, साईड हाय.
काळी मैना, पाऊस नाही हो काळी मैना. शेजारची ही काळी मैना लागली डोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिट्टू मिट्टू बोलायला. उठ. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलंय तुझ्या ग बोलण्याला आता. हम्म. काय हाय बाप्पा ते?
किती ओली होते ना ते. गेला बाबू.
आमचा बाबू गेला बाहेर फिरायले, मोबाईल घेऊन पळायला. झालंय काय सगळं ठोकणं?
राहिला ठोक्याचा समोर.
हा, कोर्स राहिला.
कोर्ट राहिला ना कोर्ट. उद्या होऊन जाते खलास करा.
हो का? त्याले त्याले घेऊन जा ना.
चालतं काय? हो रे, चालतं काय?
हम्म.
चांगला आमचा बाबू मोबाईल.
नाही, बाबूने मागवायला येत तो.
अरे.
त्याला म्हणले बाबू इतकं काय खातो, पोट तर खाली.
काळी मैना ओळखलं का? नाही, कोण आहे तर मी नाही ओळखत. काळी मैना कोण आहे तर ओळखलं नाही मी. काळी मैना नाव सांगा कोण आहे तुम्ही. आणि लाईक करा.
सहा जण आहे.
सहा जण आहे वरती, लाईक करा. स्किप नको, सर्वांनी लाईक करा.
रस प्यायला ये म्हणलं माय.
अरे बाय, काहून हो बाप्पा? लाईट जायला आहे की काय व? हे लाईटही बाई गेली की कसं तरी जीव करते ना.
आली ग मी बेस्ट फ्रेंड. खवा के अमृता, खवा के बेस्ट फ्रेंड. अमृता खवा के. जेवली काय बेस्ट फ्रेंड? खवा के, खवा के बेस्ट फ्रेंड. अमृता जेवली काय व बेस्ट फ्रेंड तू? लाईक डन करा बा पट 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 पट. नंबर दे ना. हा, मेंबरशिप घ्या, नंबर भेटते. रस प्यायला ये म्हणलं माय. हो, द्या दोन ग्लास पाठवून. दोन ग्लास द्या पाठवून. कुठून आहेस? मी अकोल्यावरून आहे हो दादा. मधुकर दादा, रस प्या- काय रस राहिला ये म्हणलं व माय. हो का बेस्ट फ्रेंड? खवा की येतो व माय बेस्ट फ्रेंड. येतो येतो खवा की बेस्ट फ्रेंड. रस प्यायले. बाय चालली काय? नंबर इंडिया हमारा. हो काय, बरोबर. औ लाईक एकच एवढ्या वेळच काय लो काय माय लाईकच करत नाही. कोण नाही करत रे बाबा लाईक. अमृता रस प्यायला ये म्हटलं माय. अरे लाईक डन करा सगळ्यांनी.
तुमचं नाव काय?
रस प्यायला ये म्हणलं माय.
तुमचं नाव काय?
तुमचं नाव काय? माझे नाव शुभांगी हाय दादा माझं नाव.
हॅशटॅग शुभांगी.
हॅशटॅग शुभांगी पाटील ऐंशी बारा.
शुभांगी.
कोणी लाईक केलं? दोनच लाईक दिसू राहिले मला. लाईक करा. दिस ना मग माय तू बेस्ट फ्रेंड खवा के. हाव ना मग माय बेस्ट फ्रेंड.
लाईक वापस.
दिसतो ना मग माय बेस्ट फ्रेंड.
लाईक वापस.
नंबर दे मोबाईल. हा हा दादा, किशोर दादा मेंबरशिप घ्या. लाईक केले की धन्यवाद.
बाय.
एक लाईक वापस घेतलं कोणीतरी. काहून घेता रे बापा लाईक वापस? शेजारची काळी मैना आहो लागली डोलायला.
नवीन पोपट हा. लाईक केलं मी. बरं बरं दादा, धन्यवाद. विजय दादा हाय. ओळखलं का माय? नाही ना काळी महिना, मी ओळखलंच नाही माय. नाव सांगा दादा तुमचं. काळी महिना दादा, नाव सांगा हो दादा, मी नाही ओळखू शकत, नाव सांगा. लाईक करा रे सगळ्यांनी. फॅमिली पॅक खाणं झाला. फॅमिली पॅक खाऊन झाला. या आता सर्वांनी फॅमिली पॅक खायला. लयच गरम करू राहिलो हो माय. कानिफनाथ दादा चार नंबर लाईक डन केली, धन्यवाद दादा. गरम.
हाय गरमी.
अमृता रस प्यायला ये म्हणलं माय.
झाडाखाली बसेल.
लाईट गेली ना, लाईट गेली तर गरम लय करू राहिलं.
इथे
हा मग काय बसू काय?
अमृता.
ओ my, काय खाणं चालू आहे माय?
काय करू? काय खाऊन राहील कानवले?
कानोली खाऊ राहिला काय? खरंच खोटे? हा, कुठे आहे कानोला? काय बी कानोला खाऊ राहिला.
दहा पाच.
हा
इथं थांबा, थंडी हवा लागते.
मी नाही खात नाही,
दोन
खात नाही ना मी, नाही खात ना. आम्हाला जेवण केलं मी,
आणि कुठले काय कुठले
जेवण केलं ना मी, नाही धकत नाही आता.
पोटात जागा नाही तिच्या.
दादा
नाही.
काय खाल्लं आहे?
मी स्वयंपाक नाही केला रत्नाबी आता. दोन पोळ्या टाकले.
काऊन मग काय कायचा स्वयंपाक केला?
तिचं पान टाकलं आणि बायका केलं स्वयंपाक.
का आहे आज?
नवमी होती ना आजची, तिचं पान टाकत असतं नवमीला.
हो काय?
खीर केलं, वड्या केल्या, भात टाकला तिकून आल्यावर.
हाय, या कुरळे भजिया पापड खायला. पापड आता केले का तुम्ही?
हो बिचार लालच होऊन राहिले पण मग
मा कोण्या पिठाचे केले?
घरच्या.
घरच्या असे जातात.
तसेच उरायले घरच्याचे. कानोली खायला का? हा कानोली बी आहे ना. <laughs> खीर आहे, कानोली आहे, भजी आहे, पापड आहे, या खायले. थंड चालते बिचारे होती तुमचं या झाडाच्या ना. बदामच्या झाडाची सावली चांगली दाट पडते. आमच्या बदामचं झाड कापून टाकलं कामनाथ, याचं जांबाचं झाड तोडून टाकलं.
त्यासाठीच बदाम तोडून नाही राहिलो आम्ही.
याची दाट सावली पडते, उलट चांगला आहे हे, थंडावा चालते यानं. कानोली काय आहे? करंजी आहे. काळी महिन्याला ओळखलं नाही तुम्हीच होते ते कानिपना दादा.
पाच सहा सात परोठा केले, आलू चटणी केली ती ते काय त्या आलू चटणीत मुंग्या झाल्या.
माय
आता.
आमच्याही त्या दिवशी काय दवडीत मुंग्या झाल्या, त्या साऱ्या मुंग्याच मुंग्या झाल्या. आमचं दार उघडच असते नाही.
मला नाही खायचं.
लाईट आली असेल तर कूलरही चालू आहेत. बोला ना रे बा, मी नव्हतो, तुम्हीच होते दादा. कानिपनाथ दादा तुम्हीच होते, तुम्हीच होते. बोला बरं सगळेजण पटपट पटपट. त्याच्यातली बॉटल घेऊन. दिलीप दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
खेळणार नाही ना उद्या अजून गोली दिली.
हम्म. निलेश दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करत चला सगळ्यांनी. आज जो लाईव्हला आला त्यांनी फॅमिली पॅक खा खा आणि कमेंट करा. तुम्ही खूप सुंदर दिसता. बरं, thank you दादा.
थंड पाणी आहे.
हाय बालासाहेब दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. ताई दुकानला आहे का? नाही, घरीच आहे दादा आज.
Please mango.
ते मँगो
त्याच्यात आहे, त्याच्यात आहे.
हां
हा मँगो.
आता नाही, ते दादू आल्या.
नाही, मी दादाला बोलवतो. तू चिल चिल सगळा चंदन मग तो खराब होतो.
प्रभाकर दादा hi, like done, thank you Dilip दादा.
Thank you.
बाकीच्यांनी पण लाईक करत चला बरं. एवढा वेळ लाईव्ह चालू झाली तरी बी लाईक नाही करू राहिले काही नाही.
Blanco.
स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. ओ रे रे रे, लाईट गेली आमची. इथं गरमी खूप होत आहे, खूपच गरम होत आहे आमच्या इथं. लाईट गेली ना त्याच्यामुळे गरम करत आहे. लाईक वापस घेऊ नका, लाईक करा. फुकटचं आहे, इकतचं नाही. फुकटचं लाईकही करत ना काय, फुकट असता आहे, वापस घेता. फुकटचं असल्यावरही लाईक लाईक वापस घेता. लाईक किती झाल्या आहे काय? सातच तर झाल्या. पहा ना दादा, सातच लाईक झाल्या ना दादा. एवढ्या वेळचे लोक आहे पण. राजपूत दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करत चला सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. चला पटपट पटपट. दिन में आँखों से. ए शुभ दीदी नमस्ते तुला. नमस्ते अक्षू दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अक्षू दादा, जेवण झालं का तुमचं? नमस्कार संतोष दादा. हाय प्रवीण दादा. एक नंबरला लाईक कोणी केलं होतं काय माहीत ना. हाय, तुम्ही कुठचं? आम्ही अकोल्याचं. लाईक करा रे बा सगळ्यांनी, पटपट पटपट, लवकर लवकर. एक नंबर लाईक कोणी केलं होतं काय माहीत ना.
मम्मा, दीदीन तोडलं.
हम्म. काय तोडलं?
ते स्लॅबवरती असं ते
मोबाईल कुठे आहे? मोबाईल.
अबे, दीदी.
लाईक केले आहे, thank you Akshu दादा. काळी मैना, काळी मैनानं लाईक केलं का?
दीदीन काय केलं?
बरं बरं.
तिच्या त्याच्यावर भार दिला.
तोडलं का स्लॅब?
नाही, त्याच्यावर ते काळी जुई बनवेल होतं, ते तोडलं तिनं.
बरं, तोडलं.
कोण?
चांगलं झालं. लाईक करा रे सगळ्यांनी.
Mango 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 mango. मला मारू नको ना दीदी.
थांबा, परत चालू करते मी लाईव्ह. काय कोणी लाईक नाही करू राहिलं. परत लाईव्ह चालू करते एकच मिनिटात.